लोकसभा निवडणुकीसाठी नगर मतदारसंघातील भाजपाचे अधिकृत उमेदवार डॉ.सुजय विखे यांनी सोमवारी मोठे शक्ती प्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी त्यांच्या समवेत भाजपाचे मंत्री, नेते, शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीसाठी नगर दक्षिण मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार डॉ.सुजय विखे पाटील यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करीत सोमवारी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय.
एकच वादा, फक्त डॉक्टर सुजय दादा यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. यांची खूण आहे कमळ कमळ कमळ. अब की बार सिर्फ मोदी सरकार. भारत देशाच्या विकासासाठी आणि समृद्धी.
सुजयदादा मित्रमंडळाच्या सर्व नगर जिल्ह्यातील प्रमुख कार्यकर्त्यांनी.
यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री राम शिंदे, पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकर, विधानसभा उपाध्यक्ष विजयराव औटी, शिवसेना उपनेते अनिल राठोड, खासदार दिलीप गांधी, आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार स्नेहलता कोल्हे, आमदार मोनिका राजळे, बबनराव पाचपुते, भाजप जिल्हाध्यक्ष भानुदास बेरड, शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे, रावसाहेब खेवरे, अभय आगरकर, शिवसेना भाजपसह सर्व मित्र पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. दिल्ली गेट येथून पायी रॅली काढून सुजय विखे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि युतीतल्या सर्व मित्र पक्षाच्या वतीने उमेदवारी अर्ज भरताना अतिशय आनंद होतो. मी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी, राष्ट्रीय अध्यक्ष अमितभाई शाह, राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष दानवे साहेब, महाजन साहेब आणि समस्त पालकमंत्री शिंदे साहेब आणि समस्त दानकर साहेब या ठिकाणी आले. रासपाचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो की या ठिकाणी त्यांनी मला या उमेदवारीला पात्र करत त्या ठिकाणी मला AB form देखील दिला आणि आज अर्ज भरताना मला अतिशय आनंद होतो. नाही, आता आई वडील नसल्याची खंत मी अनेक वेळेस भाषणातून मांडलेली आहे, पण त्या ठिकाणी मी अनेक वेळेस म्हटलो की या पक्षामध्ये असलेले आमचे महाजन साहेब असतील, त्यांनी वडिलांची भूमिका सातत्याने पूर्ण केली. पालकमंत्री साहेब हे पालकच आहेत, जिल्ह्याचे अधिकृत जाहीर केले तर ज्यांना <clears throat> एवढे सगळे दिग्गज लोक, वडीलधारी मंडळी या ठिकाणी असतील तर मला पूर्णपणे विश्वास आहे की या जिल्ह्यातले आमदार हे सगळेच जण मला माझ्या आईवडिलांची कमतरता जाणून देणार नाहीत. गेल्या 3 वर्षापासून मी जे काय या पूर्ण दक्षिणेमध्ये अनेक गावांमध्ये गेलो, लोकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि ज्या समस्या जाणून घेतल्या त्याच्यावर काय उपाय आणि काय आम्ही तोडगा जनतेला देणार आहोत या सगळ्या गोष्टींवर याच्या पुढचे भाषणं राहतील. <clears throat> तसं पाहायला गेलं तर हेच वैशिष्ट्य आहे भारतीय जनता पार्टीचं संघटन म्हणून की या ठिकाणी एकदा पक्षाने एखाद्या व्यक्ती पाठीमागं उभं राहायचा त्या ठिकाणी विनंती केली तर त्या ठिकाणी संघटना या नात्याने या पक्षाचा संपूर्ण कार्यकर्ता किंवा नेता या ठिकाणी संघटनेच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहतो. आणि आजचं जे चित्र आपण पाहिलं हे संघटनेचे वैशिष्ट्य आहे. भारतीय जनता पार्टी असो, शिवसेना असो आणि युतीच्या मित्रपक्षांचे, की एवढ्या लवकर युती झाली, या महाराष्ट्रामध्ये प्रचार सुरू झाला आणि कुठल्याही प्रकारचा वाद किंवा कुठल्याही प्रकारची या ठिकाणी संभ्रम कोणाच्या मनामध्ये नाही.
तत्पूर्वी डॉ.सुजय विखे पाटील यांनी शहराचे ग्रामदैवत विशाल गणपतीचे दर्शन घेतले. छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन केलं. प्रतिनिधी यतीन कांबळे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.